बोरे तो बरं. डाळिंबीचा काय भाव आहे? 10 रुपयाला एक का दोन? या ठिकाणी सन्माननीय शाळा व्यवस्थापन समितीच्या मानद अध्यक्षा स्वाती बागल आलेले आहेत. बागल मॅडम, आपण आतापर्यंत काय खरेदी केलेलं आहे?
पालेभाजी खरेदी केलेली आहे आणि संक्रांती सणाचा वाडाचा बाजार, गाजर, बोर वगैरे.
बरं, दाखवा बरं काय खरेदी केलेलं आहे. वा वा, रनिंग खरेदी चालू आहे.
अजून चालू आहे खरेदी करायला.
डहाळे घेतलेले आहेत.
गजरे वगैरे विकायला आणलेले आहेत.
बरं, गजरेची पण खरेदी केलेली आहे. काय वाटतं एकंदरीत या बाजारपेठेबद्दल आपणास?
म्हणजे अपेक्षेपेक्षा खूप छान भरलेला आहे, भरपूर मोठा आणि अति उत्साही आहे. ग्रामस्थही भरपूर आलेले आहेत खरेदी करण्यासाठी आणि मुलांचाही भरपूर उत्साह आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात आज भरला आहे की सांगू शकत नाही की इतका मोठा बाजार आहे आज.
ओके ओके, उदंड प्रतिसाद गावकऱ्यांचा आहे. आपल्या साधाला प्रतिसाद चांगल्या पद्धतीचा भेटलेला आहे. चला, तुमच्या खरेदीला शुभेच्छा पुन्हा एकदा व्यक्त करूयात. पैसे डाळिंबाचे त्याला व्हिडिओ घ्यायला जमत नाही, तुला कसं बोलायला जमत नाही रे. आलो मी ऊस दे नंतर, बरं का. तर तुम्ही इकडून हे हे बटन दाबून माझ्याकडे हे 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 ठीक आहे, दाबा माझ्याकडे. मी खरेदी करताना घ्या म्हणलं तर तुम्ही बी का नाही तिथे तिथं उभा राहा, माझ्याकडे कॅमेरा मार.
हां, सरांचा फोटो काढा पुढे
विचारा की ते.
10 रुपयाला एक म्हणलं की त्याने.
करताय तुम्ही काढा.
नाही नाही, काढतो नुसतं धरायचं, चालू राहतंय.
नाही.
हा उघड आहे. आता बोर घ्यायची तुम्हाला. काय आणलंस तू आज? बर, काय आणलंय? बोरे आणलेले आहेत. ओके, तुम्ही भरपूर भाजीपाला आणलेला आहे. काय भाव आहे आळूची पाने? भाव काय दर, त्याचा दर काय आहे? शिमला मिरचीचा आहे? बर बर.
<laughs>
गणेशरावने प्रत्यक्ष खरेदी केलेली आहे. काय भाव आहे गौरी?
पिशवी भरून खरेदी आहे. 20 रुपये मन,
टोमॅटोचा भाव काय आहे? सार्थक,
20 रुपये किलो मन.
मग अर्धा किलोला किती पैसे घेतले तू?
10 रुपये.
त्याला बोलतो करा, बोलतो करा, तसं नाही ठेवू, बोलत ठेवा.
हां, <laughs> तुम्ही आता इकडे घ्या आणि तुमचं मत व्यक्त करा. तिकडे काय?